हाय हॅलो, मी छाया. मी सर्वांचं स्वागत करते छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर इथं सकाळी सकाळी देव्हाऱ्यातल्या देवांची देवपूजा करून झाली. त्याच्यानंतर तुळशी मातेची पूजा करून झाली. त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये वरण भात आणि आज टमाट्याची चटणीचा बेत होता. तर ऑलमोस्ट सगळ्यांच्या घरी ह्याच पद्धतीनं टमाट्याची चटणी बनवली जाते, एकदम साध्या सिंपल पद्धतीनं. तर इथं टमाट्याची चटणी बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर लगेच आहे ना इथं मी ठेचा बनवायला घेतलेला आहे. त्याच्यानंतर आज आहे ना दुपारून कपाट आवरायचं होतं. तर ह्या पद्धतीनं कपाटाची स्थिती होती. तर इथं मी ऑनलाईन बॉक्स बोलवले होते कपाटामध्ये साड्या ठेवण्यासाठी. तर हे खरंच उपयोगात पडणारी वस्तू आहे का? तर हो, ही खरंच उपयोगात पडणारी वस्तू आहे. याच्यामध्ये साड्या एकदम व्यवस्थित राहतात आणि आरामात 10 ते 12 साड्या व्यवस्थित बसतात. तर इथं मग मी सगळ्या साड्यांच्या व्यवस्थित घड्या करून घेतलेल्या आहेत. ज्या साड्या डेली वापरल्या जातात त्या साड्या मी वेगळ्या ठेवल्या, कधीतरी घालणाऱ्या साड्या आहे ना त्याच मी ह्या बॉक्समध्ये ठेवून दिलेल्या आहेत. तर खूप उपयोगात पडणारी वस्तू आहे. अशा पद्धतीनं कपाट आवरून घेतलेलं. असा होता आजचा दिवस. बाय.